नवनाथ महाराज कोणत्या गोष्टी करू नये असे सांगतात. प्रस्तावना. नवनाथ महाराज हे नाव घेताच भक्ताच्या हृदयामध्ये श्रद्धा, विश्वास आणि अध्यात्माची ज्योत पेटते. पण महाराजांनी केवळ भक्तीला शिकवली नाही, तर काही गोष्टींनाही मनाई केली. त्या टाळल्या नाहीत तर साधना अपूर्ण राहते. आज आपण जाणून घेऊयात नवनाथ महाराजांनी कोणत्या गोष्टी करू नये असे सांगितले आहे. तर ध्यानपूर्वक ऐका, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. नवनाथ महाराजांनी सांगितलेलं आहे की कोणत्या गोष्टी या ठिकाणी करू नये लाईफमध्ये, ठीक आहे. त्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायचे की कोणत्या गोष्टी या ठिकाणी करू नये आपण आपल्या लाईफमध्ये. चला तर मग मी तुम्हाला एक एक करून सांगतो. त्यातील पहिले आहे खोटे बोलणे व अन्याय करणे. महाराज म्हणतात, खोटे बोलणाऱ्याला जीव अस्थिर होतं. जो अन्याय करतो त्याला कधीही समाधान मिळत नाही. सत्याच्या मार्गावर चालणाऱ्यालाच नाथ कृपा लाभते असे सांगितलं आहे की खोटे बोलणे किंवा एखाद्यावर अन्याय करणे याला देवाची कृपा कधीच या ठिकाणी लाभत नाही. तर खोटे बोलणे किंवा अन्याय तुम्ही करू नका आणि खोटे पण बोलू नका, हे पहिल्यांदा नाथांनी आपल्याला सांगितलं आहे. हे जर तुम्ही केलं तर तुमच्यावरती नाथाची कृपा होणार नाही. तर पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं आहे खोटे बोलणे व अन्याय करणे. 2 नंबर आहे अहंकार आणि अभिमान. नाथ सांगतात, अहंकार हा आत्म्याचा सर्वात मोठा शत्रू आहे. मी मोठा, मी श्रेष्ठ असा विचार करणारा कधीही खऱ्या भक्तीत यशस्वी होत नाही. नम्रताच परमेश्वराची प्राप्ती आहे. नम्रता काय आहे? परमेश्वराची प्राप्ती आहे. अहंकार आणि अभिमान हे सोडून देऊन नाथ कृपा फक्त या ठिकाणी जे काय शुद्ध मनाने नाथ भक्ती केली तर तुम्हाला नाथांची कृपा लाभू शकते. अहंकार आणि स्वाभिमान ही तुम्हाला या ठिकाणी नैराश्य देते. त्याच्यामुळे दुसरा महत्त्वाचा आहे अहंकार आणि अभिमान तुम्ही बाळगायचा नाही जीवनामध्ये. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा आहे दुसऱ्याची निंदा करणे. दुसऱ्याची निंदा करणारा भक्तीत प्रगती करू शकत नाहीये. जिभेवरून उचललेले कटू शब्द हे बाणासारखे लागतात. नवनाथांनी नेहमी सांगितले, निंदा टाळा आणि नामस्मरण करा. निंदा टाळा आणि नामस्मरण करा. एखाद्याची निंदा करायची नाहीये. तर काय करायचं, परमेश्वराची या ठिकाणी साधना करायची, नामस्मरण करायची, परंतु एखाद्याला ठेस पोहोचायची नाही, एखाद्याच्या मनाला दुखवायचं नाहीये, दुसऱ्याची निंदा अजिबात करायची नाही. तिसरा या ठिकाणी नाथांनी आपल्याला हा उपाय सांगितलेला आहे. चौथा या ठिकाणी आहे व्यसनाधीनता. दारू, तंबाखू, मांसाहार. नाथ परंपरेमध्ये व्यसनाला जागा नाहीये. शरीर हे देवाचे मंदिर आहे, त्यात व्यसनाने विष घालणे म्हणजे भक्तीचा पाया ढासळवणे होय. म्हणून महाराज सांगतात, दारू, मांसाहार, तंबाखू यापासून दूर राहावे. तर चौथा सगळ्यात महत्त्वाचा उपाय नाथ महाराजांनी सांगितला आहे की तुम्ही कोणतंही व्यसन या ठिकाणी करायचं नाहीये. तुमच्या जर नवनाथाचं वारं तुमच्या अंगामध्ये येत असेल तर तुम्हाला मांसाहार किंवा दारू सेवन करणे खूप मनाई आहे. तुम्ही दारू सेवन करणे, तंबाखू करणे, मांसाहार करणे या ठिकाणी नाही आहे. तर नाथांनी हे सुद्धा करण्यासाठी सांगितलेलं आहे. ज्याच्या अंगामध्ये वारा आहे त्यांनी ह्या गोष्टी पाळल्या पाहिजेत. व्यसनाधीनता या ठिकाणी स्वीकारली पाहिजे. दारू नाही पिली पाहिजे, तंबाखू नाही खाल्ला पाहिजे, मांसाहार नाही केला पाहिजे असं सांगितलं आहे. व्यसनाधीनता सगळ्यात चौथा महत्त्वाचा आहे. पाचवा या ठिकाणी आहे लोभ आणि स्वार्थपणा. लोभ हा भक्तीचा मार्ग भ्रष्ट करतो. मला आणखी, मला आणखी अशी वृत्ती संपत्ती देईल पण समाधान देणार नाहीये. महाराज म्हणतात संतोषी सुखी लोभी दुःखी, संतोषी सुखी लोभी दुःखी. जे आहे त्याच्यातच समाधान मानायचं, अधिक लोभीपणा त्या ठिकाणी करायचा नाहीये. जे तुम्हाला मिळालेलं आहे, जे देवाने दिलेलं आहे त्यातच तुम्ही समाधान मानायचं. लोभी वृत्ती तुमच्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला दुःखच देऊन जाते. हे माझे हे माझे करत बसल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दुःखच तुमच्या वाटेला आहे. जे मिळालेलं आहे, जे देवाने दिलेलं आहे त्याच्यामध्येच जर तुम्ही समाधान मानलं तर तीच गोष्ट त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी निस्वार्थपणा तुमच्यामध्ये येऊ शकतो मनामध्ये. ठीक आहे, तर या गोष्टी करण्यासाठी नाथ महाराजांनी सांगितलेलं आहे. तर पाचवा सगळ्यात महत्त्वाचा आहे लोभ आणि स्वार्थीपणा. 6 नंबर आहे इतरांना त्रास देणे. नाथ शिकवतात जगाला दुःख देऊ नका. कीटकापासून मानवापासून सर्व प्राणी मात्रात परमेश्वर आहे, त्यामुळे दुसऱ्याला त्रास देणे म्हणजे देवाचीच निंदा करणे अशा याचा अर्थ होतो. म्हणजे इतरांना तुम्ही त्या ठिकाणी काय करा, त्रास देऊ नका या ठिकाणी सांगितलेलं आहे. कीटकापासून तर मानवापर्यंत सर्व प्राणी मात्रावर परमेश्वराचीच कृपा आहे, त्यामुळे सगळ्यांना तुम्ही त्या ठिकाणी एक समान माना, कुणालाही त्रास या ठिकाणी द्यायचा नाहीये. हा श्रेष्ठ, हा मोठा, हा पैशावाला, हा गरीब, या ठिकाणी कुणाचाही अपमान करायचा नाही, कुणाला पण त्रास द्यायचा नाहीये. तर हे गोष्टी या ठिकाणी सांगितलेले. सहावी पण गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची आहे, इतरांना तुम्ही त्रास द्यायचा नाही. 7 नंबरची महत्त्वाची गोष्ट आहे गुरु अपमान. नाथ परंपरेमध्ये गुरु हा परमेश्वराचा साक्षात स्वरूप मानला जातो. जो गुरुचा अनादर करतो त्याला आध्यात्मिक प्रवास अर्धवटच राहतो. गुरुसेवा शिवाय नाथ कृपेची कृपा मिळणार नाही किंवा नाथ नवनाथांची कृपा तुम्हाला मिळणार नाही. ज्या ठिकाणी तुम्ही जर गुरुचा अपमान केला, गुरुची अवहेलना केली तर तुम्हाला नाथ कृपा या ठिकाणी मिळणारच नाहीये. तर परमेश्वर साक्षात स्वरूप आहे. नाथ परंपरेमध्ये गुरु हा परमेश्वराचाच पूर्णपणे साक्षात्कार आहे, परमेश्वराचाच दूत आहे अशा प्रकारे सांगितले जाते. त्यामुळे गुरुचा अपमान तुम्ही करू नका. गुरु चांगल्या प्रकारे तुम्हाला ज्ञान देतो, सर्व काही गोष्टी गुरुच देत असतो, त्यामुळे गुरुचा अपमान या ठिकाणी करू नका अशा प्रकारे नाथांनी सांगितलेलं आहे. तर हे 7 जे काय ते खूप महत्त्वाचे आहेत. मी परत तुम्हाला सांगतो काय काय. खोटे बोलणे व अन्याय करणे हे पहिले आहे. दुसरा आहे अहंकार आणि अभिमान तुमच्यामध्ये नसला पाहिजे. तिसरा आहे दुसऱ्याची निंदा करू नये असं पण त्या ठिकाणी नाथांनी सांगितलेलं आहे. चौथा आहे व्यसनाधीनता, दारू, तंबाखू या मांसाहार ह्याची तुम्ही सवय लावून घेऊ नये. ठीक आहे. पाचवा आहे लोभ आणि स्वार्थीपणा तुम्ही सोडून द्यायचा आहे. सहावा नंबर आहे इतरांना तुम्ही त्रास द्यायचा नाहीये कधीच, या गोष्टी या ठिकाणी करू नका असं नाथांनी सांगितलेलं आहे. सातवा आहे गुरुचा अपमान तुम्ही त्या ठिकाणी करू नका.
या गोष्टी नाथांनी कराव्यास सांगितलेल्या आहेत. त्यामुळे हे सर्व गोष्टी तुम्ही या ठिकाणी टाळणे खूप गरजेचं आहे. या गोष्टी तुम्ही या ठिकाणी जीवनामध्ये लाईफमध्ये करू नका असं नाथांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. ठीक आहे. तर समारोप, महाराजांनी सांगितलेले हे निषेध केवळ नियम नाहीत तर जीवनशैली आहेत. खोटे, अहंकार, निंदा, व्यसन, लोभ, इतरांना त्रास आणि गुरुचा अपमान या 7 गोष्टीपासून दूर राहिलं तरच भक्तीला यश मिळेल. नवनाथ महाराजांची तुमच्यावरती कृपा आपल्यावरती सतत राहू शकेल. या ठिकाणी काय करेल, नवनाथ महाराजांची कृपा आपल्यावरती लाभू शकेल, आपल्यावरती लाभेल. ह्या सर्व गोष्टीपासून तुम्ही दूर राहायचंय. कोणते खोटं बोलणे, अहंकार करणे, निंदा करणे, व्यसन करणे, लोभ करणे, स्वार्थपणा करणे आणि इतरांना त्रास देणे आणि गुरुचा अपमान करणे या गोष्टीपासून तुम्ही सदैव दूर राहायचंय. अशा प्रकारे नाथांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे या गोष्टी तुम्ही करूच नका. जीवनामध्ये तुम्हाला पुढे जायचं असेल तर या गोष्टी तुम्ही करू नका असं नाथांनी तुम्हाला बजावून सांगितलेलं आहे. नाथ भक्ती आपल्याला पूर्णपणे अख्ख्या जगामध्ये पसरायचं आहे. नाथ कृपा सगळ्यावरतीच झाली पाहिजे. अशा प्रकारे यासाठीच मी हा चॅनल बनवलेला आहे. खूप तुमच्यासाठी मेहनत करतोय, खूप तुमच्यासाठी नवीन कॉन्टेंट या ठिकाणी घेऊन येत आहे. नवीन नवीन आयडिया माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तरी पण माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मी अशाच प्रकारचे नवनाथांचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील आणि तुमच्यासाठी अनेक प्रकारची मदत तुम्हाला करेल माझ्या चॅनलच्या माध्यमातून. परंतु या ठिकाणी हा जो व्हिडिओ बनवण्याचा उद्दिष्ट आहे, नवनाथ महाराजांनी आपल्याला कोणत्या गोष्टी टाळायला सांगितलेल्या आहेत हे खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता.